बघा कशामुळं गणेश त्या ठिकाणी बसविल्या कारणाने गणेश बोलत नाही, बोणे गणेश महाराज करून घेतो, आमच्याकडून प्रवचन करायला लावतो.
उभे जगी वीरशैव प्रचारक शिव.
आणि फुक्कट कधी गणपती कधी येत नाही, काही ना काही ज्ञान तुम्हाला गणराया देणारच आहे. या सुसंधी आपल्या या भागामध्ये गिरगावकर साहेबांच्या आगमन होण्याचा शक्यता आहे म्हणून आम्हाला थोडासा इशारा मिळालेले आहे. तर बरेचशा लोकांच्या काम त्यांनी केलेले आहे. तर योगायोगानं गुरुमाऊलीच्या कृपा किंवा भगवंताच्या कृपा आशीर्वाद त्यांना मिळाला तर त्यांच्या जीवनामध्ये समाधान तर आहे, त्याला कुठलाही अपेक्षा नाही म्हणून त्यांनी सांगितले. उरलेले जीवन जो आहे भरपूर भरपूर मी आनंद लुटलेले आहे. अधिकारीचा आनंद काय असतो, सेवकाचा आनंद काय असतो, त्या ठिकाणी मी त्या पाहिलेले आहेत. परंतु अधिकाराचा हाव आता माझा उरलेले नाही. मोठा मंत्रालयामध्ये मोठा पदवी मला मिळालेले होते असं म्हणून त्यांनी उद्गार केलेले आहेत. उरलेले आयुष्य सेवेमध्ये त्यांनी व्यतीत करणारे म्हणत होते. बरेचसे भक्तांच्या या ठिकाणी ओळख आहे मला, मांडे सरला मी ओळखतो आणि निरंतर आम्हाला भेटत राहतात असा म्हणून त्यांनी या ठिकाणी त्यांच्या काही विचारधारा या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. तर गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांनाही लाभो आणि.